मानवत शहरातील मुस्लिम बांधवांसाठी महत्त्वाचा ठरणारा निर्णय नुकताच घेण्यात आला. महाराणा प्रताप चौक परिसरातील मोठ्या कब्रस्तानाकडे जाणारा रस्ता आणि तुटलेला पूल यामुळे अनेक वर्षांपासून नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. अखेर या समस्येवर तोडगा निघत असून रस्ता आणि पूल उभारणीची कामे लवकरच सुरू होणार असल्याचे आश्वासन युवा नेते डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांनी दिले आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली समस्या, मोठ्या कब्रस्तानाकडे जाण्यासाठी योग्य रस्ता नव्हता. चिखलमय आणि खडबडीत रस्ता तसेच मोडकळीस आलेला पूल यामुळे दफनविधीला जाणाऱ्यांना अपार त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यात तर ही समस्या अधिकच भीषण होत होती. याबाबत डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांच्याकडे मुस्लिम बांधव मागणी करत होते. याची दखल घेत आणि नागरिकांच्या भावना समजून घेत अंकुश भाऊ लाड यांनी तातडीने याबाबत सकारात्मक भूमिका घेतली. डॉक्टर लाड यांनी यावेळी सांगितले की मोठा कब्रस्तान परिसरातील जाण्यासाठी दर्जेदार रस्ता तयार करण्यात येईल, तुटलेला पूल नवीन करण्यात येईल, तसेच शौचालय सुविधा, गट्टू, पॉवर ब्लॉक, सीसी रोड, परिसराचे सुशोभीकरण आणि नागरिकांना बसण्यासाठी सिमेंटच्या टेबलांची उभारणी केली जाईल. ही सर्व कामे लवकरच पूर्ण होतील. या निर्णयाचे स्थानिक नागरिक आणि मुस्लिम बांधवांनी स्वागत केले असून डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मानवत शहरामधील महाराणा प्रताप चौकातील परिसरातील मोठं कब्रस्तान जो आहे, त्या कब्रस्तानसमोरील पुलाचं बांधकाम आणि रस्त्याचं बांधकाम बऱ्याच दिवसापासून मुस्लिम बांधवांची तिथली मागणी होती. त्या मागणीची दखल घेत त्या मस्जिदसमोरील पूल आणि नवा रस्ता हे बांधकाम तात्काळ 2-3 दिवसामध्ये चालू करण्यात येणार आहे. त्यासोबत त्या मस्जिदी अंतर्गत जे काही ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसचंही सुशोभीकरण करण्याचं नागरिकांनी सुचवलं होतं. त्या ठिकाणी गट्टू आणि वृद्ध लोकांना बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे आणि तिथून एकच रस्ता जातो, त्या कारणानं वारंवार तो रस्ता खराब होतो. त्यामुळं आता शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी वेगळा आणि मस्जिदमध्ये जाणार येणाऱ्यांसाठी वेगळा असा रस्ता करण्यात येणार आहे. आणि अशा ज्या ज्या प्रार्थनास्थळी लोकं जातात, धार्मिक स्थळी लोकं जातात, त्या ठिकाणचे काम लोकं आम्हाला सुचवतात आणि काम करण्याची संधी आम्हाला देतात. त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मानवत प्रतिनिधी मुस्तकीम बेलदार.